नमस्कार, आज आहे हनुमान जयंती आणि जाणून घेऊया हनुमान जन्मोत्सवाबद्दल थोडेसे. हनुमान जयंती, जी हनुमान जन्मोत्सव म्हणूनही ओळखली जाते, दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमानजींच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरी केली जाते, जी भक्ती, धैर्य आणि सामर्थ्यासाठी ओळखली जाते. हनुमानजींचा जन्म माता अंजनी आणि पिता केसरी यांच्या पोटी झाला असे मानले जाते. हनुमानजी भगवान राम यांचे अत्यंत निष्ठावान भक्त होते आणि त्यांच्या भक्तीसाठी ते ओळखले जातात. हनुमानजी बलवान आणि पराक्रमी म्हणूनही ओळखले जातात, ज्याने त्यांनी अनेक कठीण परिस्थितीत मदत केली. हनुमान जयंती हा आध्यात्मिक चिंतन आणि आत्मनिरीक्षणाचा काळ आहे, कारण भक्त त्यांच्या जीवनात हनुमानाचे सद्गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. या दिवशी हनुमानजींच्या देवळात षोडशोपचार पूजा, कीर्तन, सुंदर कांड पठण केले जाते. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. त्यानुसार कीर्तन संपल्यावर सर्वांना प्रसाद वाटला जातो.